आधणी घातलिया हरळ, होती अमृताचे तांदूळ, जरी भुकेची राखी वेळ श्री जगन्नाथ. ओवी आहे तेविसावी, अध्याय आहे पंधरावा. प्रत्येक प्राणी मात्राला अन्नाची गरज असते. भगवंताने प्रत्येक प्राणीमात्राची भोजनाची व्यवस्था निसर्गामध्ये केली आहे. सर्वांना एकाच प्रकारचा आहार चालत नाही. म्हणजे काही प्राणी शाकाहारी असतात तर काही मांसाहारी असतात, तर काही जल पिऊन आपला उदरनिर्वाहन करतात. भगवंताने चार प्रकारचे अन्न त्या प्राण्यांसाठी तयार केले आहे. ज्ञानदेव सांगतात, एके पवनेची पिती, एके तृणास्तव जिती, एके अन्नाधारे राहती जळे एके. प्रत्येक प्राण्याच्या प्रकृतीनुसार जो आहार ज्याला योग्य आहे त्याचे नियोजन भगवंताने या सृष्टीमध्ये केले आहे. म्हणजे वाघ सिंहासारखे क्रूर प्राणी दुसऱ्या प्राण्याची शिकार करून जगतात, ते मांसाहारी असतात. तर हत्ती, घोडे, गाय इत्यादी प्राणी गवत खाऊन राहतात. माणसांनी धान्य पिकवून ते खावे अशी भगवंताची योजना आहे. पण आता मात्र माणूस सर्व प्रकारचा आहार सेवन करतो. असो, अशा रीतीने पृथ्वीवरील कोणताही प्राणी उपाशी राहू नये अशी भगवंताने सोय केलेली आहे. म्हणूनच ज्ञानदेव म्हणतात की वेळ प्रसंगी एखाद्याजवळ तांदूळ नाहीत तर त्यांनी भगवंताचे स्मरण करून हरळ म्हणजे अगदी खडे जरी उकळत्या पाण्यात शिजायला टाकले तरी त्याचे तांदूळ होऊन भात तयार होतो. थोडक्यात भगवंताने सर्वांच्या भुकेची वेळ राखलेली आहे. या संबंधी एक श्रीकृष्णाची गोष्ट सांगतात, ती अशी आहे की द्वारकेमध्ये श्रीकृष्ण भोजनासाठी बसले होते. श्रीकृष्ण भगवान सोन्याच्या द्वारकेचे राजे होते. त्यांच्या यो भोजनात विविध प्रकारचे सुग्रास अन्न पक्वान्ने होती. स्वतः रुक्मिणी आणि इतर राण्या श्रीकृष्णाला काय हवे नको ते पाहत होत्या. भगवंत पानावर येऊन बसले. रुक्मिणी म्हणाली, नाथ, भोजनाला सुरुवात करा ना, तूप सुद्धा वाढून झाले आहे आणि आता भात थंड होत आहे. पण श्रीकृष्णाचे त्याकडे लक्षच नव्हते. ते डोळे मिटून तसेच बसले होते. मात्र त्यांनी थोड्या वेळाने डोळे उघडले आणि म्हणाले, रुक्मिणी, काय म्हणत होतीस ग? ती म्हणाली, अहो काय आहे, तुमचं लक्ष नाहीये. आम्ही इथे इतक्या जणी तुमच्यासाठी उभे आहोत, पण तुमचे कशातच लक्ष नाहीये. तुमचे लक्ष असते तरी कुठे आणि आत्ता कुठे गेले होते? श्रीकृष्ण हसला आणि म्हणाला, अगं एकाच्या भोजनाची सोय करून आलो. तो बिचारा सकाळपासून उपाशी होता.
रुक्मिणी म्हणाली, अहो तुम्ही अशी कोणाकोणाची सोय करणार? जगात कितीतरी लोक उपाशी असतील. श्रीकृष्ण म्हणाला, नाही, मी अगदी लहानातल्या लहान किडामुंगीपासून हत्तीसारख्या मोठ्या प्राण्यांची सुद्धा भोजनाची सोय करतो. त्यातील कोणीही उपाशी राहत नाही. ते सर्व जेवल्याखेरीज मी जेवत नाही. आता हे ऐकून मात्र रुक्मिणीला हसू आले. ती म्हणली, नाथ काही पण काय सांगता हो, मला सिद्धच करून द्या आता तुम्ही ही सांगितलेली गोष्ट. श्रीकृष्ण म्हणाला, ठीक आहे. मग रुक्मिणीने काय केले, एक मुंगी पकडली आणि ती एका डबीत बंद करून ठेवली. ती डबी तिच्या कपाटात ठेवली. दुसऱ्या दिवशी श्रीकृष्ण भोजनासाठी बसले आणि त्यांनी लगेच भोजनाला सुरुवातही केली. तेव्हा रुक्मिणी हसली आणि म्हणाली, थांबा, आता आपल्या महालातच कोणीतरी उपाशी आहे ते काही तुम्हाला कळलेले नाहीये. श्रीकृष्ण म्हणाला, अगं नाही, असं काही होणारच नाही, शक्यच नाही. इथं तर कोणीच उपाशी नाहीये, मला पक्कच माहिती आहे. आता मात्र रुक्मिणी आनंदाने आत गेली आणि तिला लक्षात आलं की आज आपण आपल्या नाथांना कसे खोटे ठरवतो ते पाहूच या. आणि म्हणाली, या डबीत एक मुंगी आहे, ती कालपासून उपाशी आहे. श्रीकृष्ण म्हणाले, हो बघू, दाखव बरं. रुक्मिणीने लगेच डबी उघडली. आत एक मुंगी होती आणि तांदूळाचा अर्धवट खाल्लेला एक दाणाही होता. आता रुक्मिणीला काहीच कळेनासे झाले. श्रीकृष्ण म्हणाला, मी काही जादू वगैरे केली नाहीये हा. तुला सांगतो, तू त्या मुंगीला डबीत ठेवलेस ना, तेव्हा तुझ्या कुंकुम तिलकावर लावलेला लावलेल्या अक्षतेतील एक तांदूळाचा दाणा त्यात पडला होता. आता मात्र रुक्मिणीला भगवंताच्या वचनाची सत्यता पटली. खरोखर भगवंताने सर्वांच्या भोजनाची सोय केलेली आहे आणि तो कोणालाही उपाशी राहू देत नाही, हे वचन सत्यच आहे.